व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा,
सबस्क्राईब करा.
नमस्कार मंडळी, तर आम्ही आता आलेलो आहोत गणपती शिरवाले. 1.5 दिवसाचा गणपती आहे आमचा. तुमच्या घरी 1.5 दिवसाचा गणपती बसते का सांगा. वरून मरणाचं पाणी सुरू आहे.
हे भगवान, क्या जुल्म है.
आबाळ आलं, वरी दाखव रे, वरी दाखव, आता खाली दाखव. मरणाचं पाणी सुरू आहे आणि एक घंटा खूपच पाऊस पडला इकडं भयानक विजा वगैरे. 1:30 वाजेपासून तर 2:30 वाजेपर्यंत आता आम्ही 1.5 दिवसाचा गणपती शिरवाले इथं नाल्यावर आलेलो आहोत. आणि इकडे मागं पहा, इकडे दाखव रे पूर. त्या नाल्याला मरणाचा पूर आला, म्हणजे जे चांगलं पाणी होतं ते निकाल गेलं.
बैगन.
ये क्या हो गया?
आता आमच्या डोंगरावरचं म्हणजे घाटावरचं आमच्या खूप गढूळ पाणी इकडे या लागलं. चला तर आता आपण गणपती शिरूया. गणपती शिरवाले पहा किती गँग आहे. हे पांड्या,
चलिए शुरू करते हैं.
ते की आता ते मागून या लागले मंगेश नामदेवार आपले मित्र आणि दादू साई दरवर्षी आपल्या सोबत किंवा आपण त्याच्यासोबत असं एकामेकाचं
भकम दूर आहे ते.
अरे कहना क्या चाहते हो?
आपण शिरवत असतो दरवर्षी. तर थांब, फोटो तुले नंतर देतो मी.
कोई तरीका है भीख मांगने का?
आता हे विजू की ना की आमच्या गावातला चपराशी, याचं पोरग आहे भयानक इचकट आहे.
टेंशन नहीं लेने का, अपन है ना.
पा एवढ्या पाण्यात चाललेली लेकरं. ए जाऊ नका रे पाण्यात.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये?
हे ओम्या आहे मित्र मिळाला, याच्यासोबतच मी गणपती शिरवारे आलो.
अच्छा.
हे आपली सगळे मित्रमंडळी. ए छोटा गुज्जर इकडे पा. आपले दरवर्षीचे सवंगडी गणपती शिरवाले आलेले आहे. बापरे दादू. आता आपला गणपती गोविंदाने घेतला. आमचे मित्र गोविंदा भाऊ कुडमते. हे असे इचकट लेकर आहे आमच्या गावात नाही, तुम्ही पाहू शकता.
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
एक जण सुद्धा राहत नाही, फक्त हे आबाई सुद्धा आहे जरासा. आता दरवर्षीप्रमाणे आता आपण आरती करू. आरती झाल्यावर मग नारळ फोडायचा आणि शिरून टाकायचा. अबे वाहून जासान बे एखाद. तुमचे मायबाप आमच्या नावान बोंबलाचे होय. पाय एक घंटा धनरप धनरप पाणी आलं आमच्या गावात, त्याच्यामुळे पाय किती नाला वाहत आहे खूप जोरात. दुड्डी नको बे, दुड्डी सोडशील नाही तर.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
दरवर्षी दुड्डी आणायला लागते आम्हाला. आरामन आरामन घ्या रे लवकर.
आता हे मजा करायला लागले का गणपती शिरवा लागले, काही समजून नाही राहिलं. झालं बे, पटकन घे ना. हा. शिरो बे. हा, गणपती शिरून 10 मिनिटं झाले तरी हे लेकरं काय मायच्यान सुधे राहत नाही. अबे सुधे राहा बे.
अबे साले, तभी मेरा माफ।
ये.
क्या?
नहीं.
क्या बोला तूने? नहीं, पहले क्या बोला? चल.
आता नारळ फोडणं झालं, आता त्याचा प्रसाद करून सगळेजण खाईन इथं आणि घरी नेईन जरा जरा. एकटाच खाईन म्हणते गोविंदा.
मैं क्या करूं फिर, जॉब छोड़ दूं?
आकाश बोरकर आता नारळाचा प्रसाद करत आहे. इकडे प्रसाद करणं चालू आहे आणि इकडे हे लेकरं पा, युवराज होय, युवराज नामदेववार, हे साई, हे दादू, हे माल.
जो केसरी के लाल मेरा छोटा सा ये काम, जो केसरी के लाल मेरा छोटा सा ये काम, मेरी राम जी से कह देना जय सिया राम.
राम जी से कह देना जय सिया राम.
मैं राम रंग जपता तुम्हारा सदा नाम,
राम संग जपता तुम्हारा सदा नाम.
अपने राम जी से कह देना जय सिया राम.
अपने राम जी से कह देना जय सिया राम.
केसरी के लाल मेरा छोटा सा ये काम,
केसरी के लाल.
आपल्याला काढून दिली एवढी मोठी वाळू. चला आता आपलं सगळं झालेलं आहे, जाऊ आता आपण घरी. तर हा दीड दिवसाचा गणपती उत्सव कसा वाटला तुम्हाला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.
सबस्क्राईब करा.